तर मंडळी इकडे बघता ह्या सर्व ना आपल्याला कोकणातल्या गावावरून वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या आलेल्या आहेत. आता इकडे भारंगीची भाजी घालून घेतोय. तर कटिंग करून बघूया आतमध्ये कशा प्रकारे आहे ते. आणि हा शेवटचा फणस आहे ना आई?
हा ह्या वर्षीचा शेवटचा फणस.
हो, आता परत नाही.
भरपूर फणस खाल्ले, आता हा शेवटचा. आता कधी पुढच्या वर्षी खाऊ तेव्हा.
चल आता कटिंग करून बघूया.
चला आता
तेल वगैरे सर्व आईने हाताला लावलेलं आहे, कसं चीक वगैरे असतो ना फणसाला, तर मस्त आहे आतमध्ये. आणि इकडे आई सुद्धा बसलेली जेवायला, दादा सुद्धा आहे इकडे. आई कशी झाली भाजी?
मस्त छान झाले आहे.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपल्या घरी बनणार आहे भारंगीची भाजी. मागच्या व्हिडिओमध्ये ना आपल्याला गावावरून स्पेशल भेटवस्तू आले होते आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या आपल्याला मिळाल्या होत्या. तर त्याच्यापैकी एक भाजी म्हणजे भारंगीची भाजी. आणि मंडळी आता ना कोकणामध्ये म्हणजे गावाला पण पावसाळ्याच्या सीझनमध्ये ना भरपूर प्रमाणात रानभाज्या येतात आणि प्रत्येकाच्या घरोघरी ही भाजी नक्कीच बनवतात, ती म्हणजे भारंगीची भाजी. तर खास करून तुम्हाला आई त्याची recipe बनवून दाखवणार आहे. तर मंडळी इकडे बघता ह्या सर्व ना आपल्याला कोकणातल्या गावावरून वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या आलेल्या आहेत. हे इकडे बघता ही तेरीची भाजी आहे, ही भारगीची भाजी आहे आणि ही डिंडाची भाजी आहे, त्याच्यानंतरला ही पोडशीची भाजी आहे. तर या एवढ्या सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या आपल्याला आलेल्या आहेत. इकडे बघताय ही सर्व भारंगीची भाजी आहे आणि ही कोणी दिलेली आहे?
ही पंधरीच्या ताईने दिले नाही.
हा, आत्याकडून खास करून भेटवस्तू आलेली आहे. ज्यांनी ज्यांनी आपली मागची व्हिडिओ पाहिली असेल ना त्यांना माहित असेल, आत्याने ना आपल्याला भरपूर गावावरून रानभाज्या दिल्या होत्या. त्याच्यापैकी ही एक म्हणजे भारंगीची भाजी आहे. आणि हिचं पान बघा कशा प्रकारे आहे. आई पान दाखव. हा बघा अशा प्रकारे.
ही भाजी अशी ना मार्केटमध्ये भेटते.
पानावरून तुम्ही ओळखू शकता ही भारंगीची भाजी आहे ती.
हे बघा पानांना डिझाईन आहे साईडने.
ती मार्केटमध्ये तुम्ही आणून ह्याची भाजी म्हणजे बनवू शकता, छान होते आणि आरोग्यासाठी पण चांगली असते ना.
शरीराला पण चांगली, डोकेदुखीसाठी पण चांगली असते. आणि ही पावसाळ्यात म्हणजे वर्षातून एकदाच येते, खायची असते भाजी.
हा, रानभाजी आहे. हा म्हणजे आत्याने रानातून खास आता वहिनी गेली होती ना, तर तिच्याकडे सर्व रानभाज्या पाठवल्या होत्या आणि त्याच्यामुळे आत्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ताज्या रानभाज्या खायला मिळतात. आता मे बी गणपतीमध्ये आपल्याला जायला मिळेल तेव्हा तुम्हाला दाखवू जंगलामध्ये कशा प्रकारे आमच्या इकडे भाज्या असतात. ही पण आहे, मग भाजी नक्कीच दाखवू ना आपण रानात कशा प्रकारे असते.
हो रानात.
त्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या पण भाज्या असतात त्या पण तुम्हाला दाखवू. तर आता आपण ही भाजी बनवायला घेतोय. तर आई आता धुवून घ्यायचं ना आपल्याला,
हा तिची अजून पानं पानं घ्यायची असतात, लेट नाही, पानं पानं काढून घ्यायची.
देठ नाही घ्यायची ना. आता ही कशी भरपूर भाजी आहे, ह्याच्यामध्ये आपण आई थोडीशीच घेऊया ना बनवण्यापुरती.
हा आता पुरती घेऊया.
बाकीची ठेवून देऊया. तर ही कशी भरपूर भाजी होईल बनवायला गेलो तर. हे बघा आई, हा काकीला पण देऊ याच्यापैकी अर्धी.
ही अर्धी काकीतला द्यायची आहे.
आता आई ना सर्व एक एक करून पाना कुटून घेते. हा बघा, याच्या मागे ना देठ पण असतो. आई देठ दाखव जरा. हा बघा, हे सर्व देठ असतात. देठ अजिबात नाही घ्यायची, फक्त आपल्याला ना पाना कुटून घ्यायची आहेत.
ही डेटलग म्हणजे टणक असतात बघा,
हे बघा.
आणि ते पानच घ्यायचे असतात.
देठ शिजत नाही याची. भाजी बनवायला गेलं ना देठ म्हणजे जाडसर राहतात, टणकच राहतात. त्यामुळे पूर्ण देठाना काढून घ्यायचेत आपल्याला. आता बघताय आई सर्व पानं कुटून घेते इकडे. इकडे आपण ना भाजी धुण्यासाठी टोपामध्ये पाणी घेतलंय आणि हा जाडा मीठ घेते आई.
पाणी आणि मीठ घालून घेते थोडा.
जाड्या मिठामध्ये ना पूर्ण स्वच्छ निघून जाते. कधी कधी चिखल वगैरे पण असतं ना लागलेला.
गावच्या भाजी तेवढा नसतं, गावची भाजी साफ असते, पण मुंबईच्या भाजी आपल्या म्हटल्या तर कुठे किती किती ठिकाणी फिरत असतात त्या.
हा हो, सगळं चिखल माती वगैरे लागलेली असते. तर नेहमी तुम्ही आणाल ना तर धुवूनच घ्यायची. आणि खाऱ्या पाण्यात धुतलं ना तर म्हणजे स्वच्छ पूर्ण पद्धतशीर होते. परत सारखा सारखा करायची गरज नाही ना आई. म्हणून आम्ही नेहमी मिठामध्ये सर्व कोणते पण भाज्या आणलं ना तर मिठामध्येच धुवून घेतो, म्हणजे पूर्ण स्वच्छ होतात त्या. जाळा मीठ किंवा तुम्ही साधा पण मीठ घेऊ शकता. आमच्याकडे खास भाज्या धुण्यासाठी ना हा आम्ही जाळा मीठ आणलेला आहे बघा, खास भाज्या धुण्यासाठीच आहे. बारीक मीठ घेतलं तरी चालेल. बघा अशा प्रकारे ना पूर्ण स्वच्छ धुवायचे आहे. 2-3 वेळा असं हाताने आपण करून घेतला ना की पूर्ण त्याला माती वगैरे असते ती निघून जाते. इकडे ना आपण एक डिश घेतलेला आहे आणि डिश मध्ये सर्व आता पानं काढून घेतोय. तर इकडे बघताय आपली भाजी पूर्ण धुवून झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला वाल घालायचे आहेत ना.
इथे ना वाल घेतले, वाल घालायचे आहेत. तुम्ही ना वालाऐवजी चण्याची डाळ किंवा शेंगदाणे घालू शकता. म्हणजे आमच्याकडे कसं वाल पिकतात म्हणून आम्ही वाल घालतो.
हो हा, हे बघा आता ना पूर्ण म्हणजे आपण वाटी भरून वाल घेतलेले आहेत. हे थोडा टाइम भिजत ठेवलेलेस ना?
हे भिजलेले आहेत, झाले 4 तास
किती टाइम ठेवलेलेस? 4 तास झाले ना. बिना भिजवून घेतले तरी चालेल.
तरी पण चालेल. आपण उकडून घेतले ना बिना भिजलेले तरी पण चालेल, पण वेगळे उकडून घ्यायचे आधी शिजून.
हा. हे आता ना आपल्याला उकडवायचे आहेत, त्याच्यासाठी इथे आपण कुकर घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि पूर्ण आपल्याला उकडवायचे आहेत. आणि आहे आपण कसे गावाला कोकणामध्ये भाजी बनवतो भारंगीची, तशीच बनवून दाखवणार आहेस ना?
हो, तशीच बनवते.
हा, आमच्या गावाला खास करून हे वाल घेऊनच ही भाजी बनवली जाते, कारण वाल चण्याची डाळ तुम्ही घालून बनवली ना तर एकदम छान होते. अशी पण बनवू शकता, पण हे सर्व काही ना काही गोष्टी आतमध्ये थोडेसे टाकले ना अजून छान होते ना.
हो,
तर आता कुकरमध्ये सर्व घालून घेते. हे आपल्याला उकळत ठेवायचे आहेत, म्हणजे कसे फुगतील ते आतमध्ये, त्यांच्यामध्ये पाणी चांगला मुरेल.
आता जोपर्यंत आपले वाल शिजतायत ना तोपर्यंत आपण भाजी कटिंग करून घेतोय. आता आईने सर्व बघताय अशा प्रकारे एक एक पानं एकत्र करून घेते आणि एक साथ आपल्याला सर्व कापून घ्यायचंय. जेवढी तुम्हाला बारीक कापता येईल ना तेवढी तुम्हाला बारीक कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे ती पटकन शिजते. मंडळी आज बघताय आकाशात पूर्ण काळे काळे ढग आलेले आहेत, म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं आहे. आज सकाळपासून तर पाऊस नव्हता, पण काळे काळे ढग बघून वाटतायत की आज जोरदार पाऊस पडणार आहे. आणि इकडे बघताय आपल्या इथे ना चाळीमध्ये पेरू आहे, तर पेरूवरती पेरू पण झाले ते बघा, छोटे छोटे व्हायला चालू झालेत. पावसाळ्यात अजून होतील. आणि इथली सर्व झाडं बघते पूर्ण आता ना टवटवीत झाली. इकडे तुळस आहे, पेरूचं झाड पण मस्त टवटवीत झालेलं आहे. इकडे पण हे बघा ही तुळस आहे. पाऊस पडला की झाडे सर्व टवटवीत होतात. मस्त हवा पण चालू आहे आता. इकडे भाजी बघताय पूर्ण आपली कटिंग करून झालेली आहे. आता भाजीमध्ये घालण्यासाठी ना आपण इकडे वेगवेगळे सामग्री घेतलेले आहेत. आपल्याला 2 कांदे लागणार आहेत. आई कांद्यामध्ये छान होते ना भाजी?
हो.
कांदे आपल्याला 2 घ्यायचे आहेत. आणि इकडे अर्धा वाटीने आपण ओला खोबरा घेतलेला आहे आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यातून बघताय मोठ्या मिरच्या आहेत, जर लहान असतील तर 3 ते 4 तुम्ही घेऊ शकता. तर इकडे बघताय पॅन मध्ये ना आपण तेल टाकून घेतला होता. आता फोडणी त्याला घेतोय. इकडे मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, कांदा घालून घेतोय. तर इकडे बघताय आपले वाल मस्तपैकी उकळून झालेले आहेत. आई आता सर्व वाटीमध्ये काढून घेते. आई दाखव जरा पलीमध्ये, बघा मस्त एकदम आता सॉफ्ट झालेले आहेत. इकडे बघताय आपले मिरच्या आणि कांद्या मस्तपैकी परतावून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये ना आपण हळद घालून घेतोय. 2 चमच आपल्याला हळद घालायची आहे. आता इकडे भारंगीची भाजी घालून घेतोय.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता मंडळी ह्याच्यामध्ये ना जास्त भाजी वाटतंय, पण जशी जशी शिजत जाईल ना तशी तशी ती आटत जाणार आहे. म्हणून आपल्याला ना मीठ अगोदर घालायचं नाही, कधी कधी कसं प्रमाण आपल्याला समजत नाही. आता कशी जास्त वाटते, शिजल्याच्या नंतर कमी झाली ना मग आपल्याला मीठ घालायचे. आता ह्याच्यामध्ये आपण हे वाल घालून घेतोय उकडलेले. तर मंडळी इकडे बघतोय आपली भाजी आता शिजलेली आहे. म्हणजे बघतोय शिजल्याच्या नंतर केवढी ते आटली, अगोदर केवढी जास्त वाटत होती. आता ह्याच्यामध्ये ना आपण हा ओला खोबरा घालून घेतोय, व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतोय. आता थोडा टाइम ना मीठ घातलंय ना त्याच्यामुळे पुन्हा शिजायला ठेवतोय. तर मंडळी इकडे बघताय आपली भाजी मस्त शिजून रेडी झालेली आहे. बघताय केवढी भारी दिसते. गावची आत्याने दिलेली रानभाजी आहे, भारंगीची भाजी. आपल्या कोकणी स्टाईलमध्ये आपण ही बनवलेली आहे. तर मंडळी फायनली आता आपण जेवायला बसलेलो आहे. इकडे बघताय आईने आज खास करून भारंगीची भाजी बनवली होती, ती इकडे ताटामध्ये घेतलेली आहे. त्यासोबत ना तेरीची सुद्धा आपण भाजी बनवली होती मस्तपैकी वाल घालून. इकडे काकडी आहे आणि इकडे भाकरी सुद्धा आहे. आज बघताय रानभाजीचंच पूर्ण जेवण आहे. आणि इकडे आई सुद्धा बसलेली आहे जेवायला, दादा सुद्धा आहे इकडे. आई कशी झाली भाजी?
मस्त छान झाले आहे, पण ना थोडी कडवट म्हणजे लागतं, पण पौष्टिक ही भाजी ना लय पौष्टिक असते म्हणजे.
हा, ही भाजी ना मंडळी खायला थोडीशी म्हणजे कडू असते, कारल्यासारखी असते ना ही.
हा, थोडी कडवट लागते, पण आपण उकळून घेतली ना तर ती कडू म्हणजे लागत नाही. आम्ही कशी उकळीत नाही, उकळल्यावर कशी त्याचा रस जाते म्हणजे, म्हणून आम्ही
हा म्हणजे ही ना दोन पद्धतीने बनवू शकता, एक तर उकडून आणि ही आता आपण दाखवली तशी.
अशी आम्ही दाखवली तशी.
आता आमच्या घरी कसा कडू खाण्याची सवय आहे ना.
मला तर आवडते बाबा कडू भाजी म्हणजे कारल्याची काय, मेथीची काय, ही पण सर्व भाज्या मला आवडतात.
हा जर तुम्हाला जास्त म्हणजे कडू म्हणजे कारल्याची भाजी ज्यांना आवडत नसेल तर तुम्ही उकडून पण बनवू शकता. उकडून कशी प्रोसेस आहे?
ही भाजी ना उकळायची आणि पिळून घ्यायचा पाणी त्याचा काढून, मग म्हणजे कडवट लागत नाही.
हा, कडूपणा जातो ना.
हा, मग कडूपणा जातो.
हा, आणि ज्यांना म्हणजे कारल्याची भाजी आवडते, घरात नेहमी खात असतात, तर आपल्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता. पूर्ण दोन पद्धतीने आमच्या गावाला बनवतात, त्याच्यापैकी एक पद्धत तुम्हाला दाखवली. तर आता पण आपण पण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे भाजी झालेली आहे. भाकरी इकडे घेतली आहे, भाकरीच्या तुकड्याबरोबर मस्त बघूया टेस्ट करून कशी लागते. हे बघा. तर मंडळी आता टेस्ट करून बघतोय भारंगीची भाजी आज खास करून आईने बनवली होती.
मस्त झालेले आहे, छान होते. हलकीशी ना कडवट पण आहे याच्यामध्ये. तर मंडळी आज ना दुसरा दिवस आहे आणि इकडे बघताय हा ना आपल्याला आत्याने गावावरून सर्व भेटवस्तू दिल्या होत्या ना, तर त्याच्यासोबतच आई फणस पण दिला होता ना.
हो, त्याचे पण सोबत फणस दिले. तर आता फणस ना पिकलाय, 2 दिवस झालेत.
हा, आता 2 दिवस आपण वाट बघत होतो पिकण्याचा आणि आता पिकलेला आहे अशी आई बोलताय.
हा बघा टुमटुम आवाज येत आहे आणि सुगंध पण येत आहे म्हणजे पिकलेल्याचा.
हा येत आहे ना मस्त स्मेल. तर आता कटिंग करून बघूया आतमध्ये कशा प्रकारे आहे ते. आणि हा शेवटचा फणस आहे ना आई?
हा ह्या वर्षीचा शेवटचा फणस.
हो, आता परत नाही.
भरपूर फणस खाल्ले, आता हा शेवटचा. आता कधी पुढच्या वर्षी खाऊ तेव्हा.
चल आता कटिंग करून बघूया.
चला आता.
तेल वगैरे सर्व आईने हाताला लावलेलं आहे, कसं चीक वगैरे असतो ना फणसाला, तर मस्त आहे आतमध्ये. हो
मस्त आहे. बघूया आता.
एकदम चांगला आहे, मस्त आतमध्ये. आता आईने वरचं सर्व चीक पुसून घेते. चीक लय निघाला तरी, कपडा घेतला होता आपण. घर चांगलं दिसतात एकदम.
बरका तर नाही ना?
नाही कापा आहे तो, बरका असा कापला तरी असता काय, बरका हातानेच तो कापता येतो, सुरीची गरजच नाही. इकडे आता सर्व चीक काढून घेतलं आईने, आता एक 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 तुकडे करून घेतली. मस्त सुगंध येतोय, भारी एकदम.
छोटा आहे पण मस्त आहे.
चांगला आहे. इकडे मध्ये दिसतोय तो चिकाचा भाग सर्व काढून घ्यायचा आपल्याला. बघा तो पावाचा भाग असतो, आमच्या इकडे याला पाव बोलतात, हा मध्ये असतो ना तो. चला ह्या वर्षी आहे तरी पण लय फणस खाल्लो ना आपण.
चला आता. हो, भरपूर आम्ही गावाला होती ना, फणस खायचे.
हा, गावाला आमच्या फणसावरती जवळपास 25 फणस होते, 25च्या वर असेल. पूर्ण येते येते आपण खाली गेलो ना.
हो, येईसपर्यंत आम्ही खात होते. आम्ही गेलो ना एप्रिलमध्ये, तेव्हापासून तो चालूच पिकायला झाला, ते येईसपर्यंत खाल्ले आम्ही.
हा, येताना पण 2 ते 3 फणस आणलं, ते अर्धे 2 फणसाची भाजी केली, कच्चं होतं, पण 2 होतं ते मस्त खायला मिळाले. त्याच्यानंतरला हा शेवटचा फणस आत्याने दिला. आता हा पावसाचा फणस आहे ना, हे आपलं पण फणस पावसाळ्यापर्यंत राहायचं.
पावसाळ्यात पिकतात. हो, राहायचं आपलं पण, पण ह्या वर्षी लवकर आलं म्हणून राहायला नाही.
यावर्षी सर्वच लवकर आला.
आता दरवर्षी लेट आले की राहतात पाऊस परत.
आतापर्यंत पण फणस असतात आमच्या फणसावरती, पण ह्यावर्षी लवकर आल्यामुळे ना आपल्याला सर्वच खायला मिळाले ना.
चांगलं आमच्या फणसाचं यावर्षी म्हणजे फुकट नाही काय गेले, सगळे खाल्ले दिले कोणाकोणाला घरे फणस.
हा, फणसाचे व्हिडिओ पण तुम्ही पाहिले असतील नक्कीच. फणसाचे आपण चिप्स बनवले, काय काय पदार्थ बनवलो ना.
फक्त फणसाचे वडे बनवायचे राहिले ना.
हा, तेव्हा कसं आपण येसपर्यंत आपल्याला बरका फणस नव्हता भेटला ना, आपला कापा होता.
हा, आमचे कसं कापा फणस आहे, बरका नाही. बरक्या फणसाचे आपण वडे बनवले असते पण नाही मिळाला आम्हाला.
आता दुसरा एक छोटा आहे ना, तो बरका आहे फणस,
हो, दोन फणस आहे आता, एक छोटा आहे ना.
पण ते अजून त्याचे फणस होत नाही. ह्या वर्षी एकच झालेला, तो येता येताना आम्ही आणला.
हा, आणि तो नक्की बरका निघाला. आम्हाला पण तेव्हाच कळला छोटा फणस आहे तो बरका फणस आहे.
हो, नशिबान नाव की एक बरकाने एक कापा फणस आहे आमचं म्हणून.
आता पुढच्या वर्षी भेटेल. हा, हे बघा मस्त घर आहे, भारी एकदम घर आहे.
मोठे नाही, मोठे आहेत ना, मासात पण.
छोटा आहे पण आतमध्ये घर एकदम मस्त आहेत. कापा फणस ना मंडळी खायला मस्त लागतो, एकदम खोबऱ्यासारखा.
आणि हा ना जाळ पण आहे चांगला, घरी जाळ आहेत म्हणजे असं पोट लवकर भरेल.
बघ कसं आहे, गोड आहे काय बघू, भारी दिसतंय आत्याकडून फास.
गोल आहे. मी बोलली आणि ती पावसाळ्याचं कसे आहेत नाही कसे नाही फणस, कारण पावसाळा आला की फणस खराब होतात ना, पण हा चांगला आहे अजून.
चांगला आहे. चला बघूया टेस्ट करून कसा आहे तो.
हे बघा घरी ना अर्ध्या साईडला नाही अर्ध्या साईडला आहेत, पण एक एक मधी मध्ये आहे ना, पण चांगला खावसाच आहे म्हणजे. हे बघा त्याची साईज बघा केवढी आहे ती. तो डबा दे ना डबा.
डब्यात काढून ठेवूया, हे सर्व काढून ठेवतोय, सर्वांना देऊ नंतर. चांगली मोठी साईज आहे.
मोठे आहेत आतमध्ये घरी.
इकडे बघताय आपली खारुताई मस्त इकडे तिकडे फिरताय. हा शेवटचा फणस तिला पण देऊया. तिला फणस जाम जास्त आवडता. कुठे गेला? ये खा.
तिच्या मनात असलं तर खाते, पोट खाली असलं तर.
इकडे ये, इकडे ये. होय इकडे ये की. एवढा मोठा तिला खाणार नाही एवढा मोठा. बघूया तिची मजा. बघ अशी खायला लागली ना की खात बसतो. फणस लय गावाला खाल्ला नाही पण आवडतंय फणस एकदम. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळालं आपल्याला कोकणातल्या गावावरून आत्याकडून खास वेगवेगळ्या प्रकारे रानभाज्या आल्या होत्या. त्यापैकी आपण भारंगीची भाजी बनवली आणि त्याच्यानंतरला ना फणस पण आत्याने दिला होता, तो मस्त फणस आपण कटिंग केला, कापा फणस होता. आणि फायनली आपल्याला गावचा शेवटचा फणस खायला मिळाला. आता डायरेक्ट पुढच्या वर्षीच आपल्याला नवा करायला मिळेल. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आज तुम्हाला भारंगीची recipe पण पाहायला मिळाली आणि छान झाली होती भाजी. जर आजची व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.